खुशी हिरीची भेदक गोलंदाजी, पूनम राऊत आणि श्वेता कलपती या सलामीच्या जोडीने केलेल्या नाबाद शतकी भागीदारीमुळे दिलीप वेंगसरकर फाउंडेशनने MIG cricket क्लबचा 10वा फलंदाज राखून दणदणीत पराभव करत डॉक्टर राजेश मढवी स्पोर्ट्स असोसिएशन आणि दैवज्ञ क्रिकेट क्लब आयोजित 5व्या अर्जुन मढवी स्मृती महिलांच्या 40व्या षटकांच्या एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेचे विजेतेपद संपादन केले आहे. MIG cricket क्लबला 136 धावांवरती गुंडाळल्यावरती बिनबाद 137 धावा करत दिलीप वेंगसरकर फाउंडेशनने अर्जुन मढवी करंडकावरती आपल्या नावाची मोहर उमटवली आहे. या निर्णायक लढतीमध्ये MIG cricket क्लबच्या फलंदाजांना मोठी धावसंख्या उभारण्यात अपयश आलं आहे. मयक मिस्त्री, रिया दोशी, हीर कोठारी, मिताली म्हात्रेंनी छोट्या खेळीमुळे MIG cricket क्लबला 125 धावांचा पल्ला पार करता आला आहे. मयकने सर्वाधिक 24, मिताली आणि हिरनने प्रत्येकी 16, रिया दोशीने 15 धावा केल्यात. फलंदाजांना दडपणाखाली ठेवताना खुशी 4 बळी मिळवले. आदिती सुर्वे आणि पूनम राऊतने प्रत्येकी 2 फलंदाज बाद केलेत. त्यानंतर पूनम आणि श्वेताने प्रतिस्पर्धी गोलंदाज निर्विवाद वर्चस्व गाजवत 20व्या षटकातील दुसऱ्या चेंडूवरती विजय निश्चित केला आहे. श्वेताने 55 चेंडू 76 धावा करत 11 चौकार आणि 2 षटकार ठोकलेत. पूनमने नाबाद 45 धावा बनवल्या. तर या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी मुंबई क्रिकेट संघटनेचे उपाध्यक्ष संजय नाईक, माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आणि मुंबई क्रिकेट संघटनेच्या संगीता मंगेश साटम, संदीप विचारे, माजी कार्यकारिणी सदस्य नदीप मेमन, कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर राजेश मढवी, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी आणि इतर मान्यवर, क्रीडारसिक खेळाडू, ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
त्यांना मुंबईसाठी एवढं प्रेम असतं की पुन्हा येऊन ते आपल्या स्वतःसाठी आणि आपल्याबरोबर असलेल्या मुलींसाठी मनोबळ वाढवण्यासाठी पुन्हा मैदानात उतरतात. हे मला वाटत नाही भारतात कुठल्याही असोसिएशनमध्ये होत असेल. त्यामुळे सुलक्षणा असो किंवा पूनम असो किंवा जेमिना असो, लास्ट टाइम जेमिना पण खेळली, त्यांचं सगळ्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की ते इंडियाला खेळल्यावर सुद्धा असं गृहीत धरून चालत नाही की मी इंडियाला खेळली आहे, आता मी कशी मैदानात उतरू. तुमचं दोघांचंही अभिनंदन करतो आणि 25 वर्ष होईपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर राहू. भले MCमध्ये राहू शकत नाही कारण 9 वर्षाचाच टेन्युअर आहे, पण 25 वर्ष आम्ही तुमच्याबरोबर असू, कारण मला असं वाटतं ही आमच्या परिवाराचीच टुर्नामेंट आहे.